महाराष्ट्र कुस्तीगीर संघ व अहिल्यानगर यांच्यावतीने 67वी वरिष्ठ गट राज्यस्तरीय गादी व माती कुस्ती स्पर्धा व महाराष्ट्र केसरी किताब लढत स्पर्धेचे बक्षीस वितरण माजी आ. अरुणकाका जगताप, उपाध्यक्ष व आ. संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ, पैलवान महेंद्र गायकवाड, हिंद केसरी योगेश दोडके, राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप भोंडवे, माजी उपमहापौर गणेश भोसले, प्राध्यापक माणिकराव विधाते, गुलाब बर्डे, बबन काशीद, अनिल गुंजाळ, संतोष भुजबळ, शिवाजी चव्हाण, शिवाजी कराळे, निखिल वारे, उद्योजक राजेश भंडारी, गणेश गोंडाळ, सत्यम गुंदेचा, सुरेश बनसोडे, काका शेळके, अजय चितळे, युवराज पठारे, संजय ढोणे, देवा शेळके, युवराज करंजुले, निलेश मदने, बाळासाहेब जगताप, वैभव ढाकणे, संतोष ढाकणे, मनीष साठे आदी उपस्थित होते. आणले 67वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमधील विजेत्या पैलवानांना महिंद्रा थार, बुलेट, स्प्लेंडर व सोन्याचे अंगठी देण्यात आली. भविष्यकाळामध्ये नगर शहरामध्ये हिंदकेसरी स्पर्धेचे आयोजन केले जाईल. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सर्वांचे सहकार्य लाभले आहे. यापुढे होणाऱ्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा उंचीच्या व्हावेत अशी अपेक्षा राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष व संग्राम जगताप यांनी केले.
जिल्ह्याला तुम्ही आम्हाला या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घेण्याची संधी दिली, त्याबद्दल आमच्या सर्व जिल्ह्याच्या संघटनेने तुमचे आभार व्यक्त करतो. आणि निश्चित जरी यावर्षी झाली असली तरी पुढच्या वेळेला कधी ना कधी पुन्हा एकदा या संघटनेच्या माध्यमातून आम्हाला महाराष्ट्र केसरी असो किंवा हिंद केसरीच्या स्पर्धा या अहिल्यानगरच्या भूमीमध्ये घेण्याची परवानगी तुमच्या माध्यमातून मिळो अशीच जाता जाता अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा पुढच्या काळामध्ये देखील महाराष्ट्र केसरीचा संघटनेने आम्हाला जो हे केलं, महाराष्ट्र केसरी स्पर्धा दिली, आपल्या संघटनेचे मी आभार व्यक्त करतो. पण ज्या ज्या वेळेला भविष्यामध्ये या पैलवानांच्या बाबतीमध्ये नाव निघल तर आम्ही देखील आता आपा प्रयत्न करतोय की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील एक मोठी तालीम आणि एक मोठं केंद्र आम्ही या ठिकाणी उभारणार आहेत की ज्याच्यातून चांगले मल्ल घडले पाहिजेत.